थोडासा 16,108 गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गे जात असता, आपण सुद्धा आडमार्गे जायला पाहिजे. गवळणीचा रस्ता हा परिधान करायला पाहिजे. काय रे? काय गोड बोलत रे? तर माझा मित्र नाना भाऊ दोनगावकर, त्याला सोबत घेतो आणि बाजारात जात असतो. बोलायला पाहिजे मित्राला. अरे मित्रा दोनगावकर.
राम राम दादा, राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
काय म्हणते तब्येत पाणी?
तब्येतचं विचारू नको भाऊ, तब्येत खराब झाली होती.
दवाखान्यात जाता ना?
अरे घेऊन गेले होते भाऊ जामनेरला.
मग?
तिथे बी काय डॉक्टरनी घेतलं नाही.
तब्येत तर जास्त झाली असेल मग?
जास्त सिरियस होत होती.
मग तू काय करला मग?
डायरेक्ट ॲम्ब्युलन्स मध्ये टाकलं, डायरेक्ट मुंबई.
आणि मग एवढे पैसे?
पैशाची काय कमी आहे का आपल्याजवळ?
मन मन तसे पैसे.
असं.
मन मन तशी जमीन.
जमीन.
तू एकोणतीसचा एकच.
हा. 30 पुरे केले जात ना.
काय म्हणतात त्याले?
एकोणतीस आहे.
डायरेक्ट मुंबई.
बंबई गेले भाऊ.
मग?
माले ॲम्ब्युलन्स मध्ये उतारलं आणि डायरेक्ट मशीन मध्ये टाकलं.
मग अशा बारीक बारीक बोट्या झाल्या.
आपण मी बोकडे आहे का?
नाही, MRF, MRF.
MRF नाही रे, MRI केलं.
तरी आजार भेटत नाही.
आजार सापडत नाही.
मग तू काय करला भाऊ मग?
लगेच फोन काढला, डॉक्टराला फोन लावलं. मोठे मोठे डॉक्टर, MD doctor, त्यांना बोलवलं तरी आजार सापडत नाही भाऊ.
म्हणजे 15-15, 20 लाखाचं मशीन फेल.
फेल.
मोठे मोठे MD doctor fail.
Fail.
तरी तो आजार सापडत नाही.
सापडत नाही.
मला समजी गेला तुला कोणता आजार येतो.
काय बात करतो?
आणि मग?
तू समजी गेला?
हा.
कोणता आजार रे भाऊ?
एडस.
अरे त्याच्यापेक्षा भारी आजार नवीन.
एडस पेक्षा भारी.
भारी.
नवीन आजार.
हा.
कोरोना.
त्याचं नाव नको काढू, हे बसेले नाही, हे बी पै जातील घरी.
हे पैतीन तो पैतीन तो आपलं दप्तर बंद पडी जाईल.
असं. त्याच्यापेक्षा भारी.
एखाद्या डॉक्टरने सांगलं नाही का?
मशीन फेल होऊन गेला.
असं.
डॉक्टर फेल होऊन गेले.
असं.
तरी आजार सापडत नाही भाऊ. डॉक्टर किती गेले, मला सांगायला लागले, "संजू भाऊ, तुला कोणता आजार आहे तुम्ही तरी सांगा."
असं.
मग मी डॉक्टरला सांगितलं, "अहो डॉक्टर साहेब, मला असंच काही आजार आहे, मला झोपल्यानंतर काही दिसत नाही."
मग तू झोपला म्हणजे तुला दिसत नाही.
नाही ना रे बाप्पा.
हे झोपले म्हणजे ट्रॅक्टर चालवता. काय पेपर बिपर वाचतो तू?
मग रे भाऊ.
कोणता?
लोकमत.
त्याला काय करतो?
कालीगंगा.
तो पण नाही.
भरपूर पेपर वाचतो बाबा.
ते बी नाही.
कोणता?
पुण्य घुगरी.
पुण्यनगरी म्हणजे
तुला आता सांगितलं होतं मला आकार रोकार येत नाही.
बर.
पहिल्या पेपर मध्ये बातमी होती मग जामनेरले गणपती दूध पित आहे म्हणे.
कशी? येळा होई गेला तू येळा.
म्हणजे
अरे तो मातीचा गणपती आणि कुठे दूध पिणार आहे का रे?
मग पेपर मध्ये बातम्या खोट्या येणार आहे का रे?
कसं काय?
मग मी विचार करला, म्हटलं जामनेरले जर गणपती दूध पित आहे मग आपल्या गावातला का बरं पिणार नाही?
बरोबर.
पेपर फेकला आणि घरी आलो, वाटी घेतली, तुकाराम काकाची बकरी धुई आणली.
आला, घेतली. का तुकाराम काका जोडलं नाही तुले?
मरी आईची यात्रा होती, मोठ्या गाव तमाशा पाहायला आलो होता.
बर.
वाटीभर दूध घ्यायला गावाच्या बाहेर गणपती बाप्पाचं मंदिर.
हा. मंदिर.
म्हटलं हे गणपती बाबा, जामनेरले गणपती खसाखस दूध पित आहे, आमच्या गावात कोण आलेच माहित नाही.
हा. येत आहे, माहित नाही.
हे वाटीभर दूध पी घेऊन मला प्रसन्न होऊन जाय.
तू गेला असेल मग.
जग मार्याला गेला असेल. 2 घंटा दरवाजाच्या आडे लपला मी.
हा.
गणपती हात बी आला ना पाय बी उचले ना.
बापरे.
बापरे नाही आला. मग मला संताप गेला, वाटी उचल्याले तवशे गणपतीने सोडलं बी करले.
हा. हा. हा.
चारा रा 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 सर्व दूध पी गेले.
ठीक गेलं.
मला प्रसन्न झाले. मला जसा उचलला तसा मांडीवर बसवला आणि मग म्हणे मला गणपती मांग बेटा, तुला काय मागायचं तर सांग ना, सांग.
बर. मला समजी गेले भाऊ, तू लालची माणूस आहे. काय पैसे हलके मागले असेल, धनदौरे मागले असेल, शेतीवाडी मागली असेल.
एवढा गरीबाचा पोरगा आहे का? एवढा नंगचोट आहे का? एवढा भिकारी आहे का?
मग रे भाऊ.
म्हटलं ए गणपती बाबा, आपल्याला धन नको, दौलत नको, गाडी नको, मोटर नको, बंगला नको, पैसा नको, शेती नको.
हा. हा.
तुम्हाला जर मला द्यायचंय रोकडा 1.5 लाखाची बुलेट घे द्या.
हा. ही दिली असेल.
जग मार्याला घे दिली अशी.
मग
मांडीवर बसला उचलला डायरेक्ट भीतीत मारी फेकला.
हा.
तसाच जमा झालो मग उभा राहिलो.
हा.
म्हटलं का रे हो गण्या,
ए गण्या म्हणतो का रे?
मग का तो माझा दाजी लागतो का बे?
गणपती बाप्पा म्हण.
तू म्हण बाप्पा तुझ्या भाऊ बनकील म्हणायला लाव बाप्पा, तुझ्या सर्व्या गावले म्हणायला लाव बाप्पा.
बर.
म्हटलं का रे हो गण्या बाबा, वाटीभर दूध पी गेला, मला प्रसन्न झाला.
हा. हा.
मी ना मोठा की तुला बुलेट मागली, कुत्रीच्या बच्चे आणि भीतील मारी फेकला.
बरोबर. मग
मला म्हणे मग गणपती आठी म्हणे मग तू मला नजीक बोलाई घेतला.
हा.
म्हणे का रे, मी जे तुला 1.5 लाखाची बुलेट की देता, मी काय जग माराली उंदरावर फिरता?
हा. हा. या बाईच्या साड्या काय बी चाटा मारतो का?
अरे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
बरोबर आहे.
आपल्याला कोण चहा पाजले, आपण तिची निंदा केल्याशिवाय आपण निघे दुसरे.
दुसरे आपल्याला बाजारात जायचं, मालाची खरेदी करायला.
बरं माझी आठवण काय केली? जायला पाहिजे बस.
एक काम करू, इथे गुप्त हो आणि तिथेच निघू.
काय 1 2 कुत्री
2 3.
नाही आपल्याला जमत नाही, तू बोल.
सोपा आणि सरळ.
वाचा
याला म्हणावे कुंज,
खैवाडी पुढे जा,
याला म्हणावे कुंजवन.
आगणखडी पुढे जा.
याला म्हणावे
माणूस मरेल, लोक ठेवाले.
याला म्हणावे कुंजवन.
हा हा हा.
काय कुंजवनाची शोभा!
कशा झाडावर धाब्यावर उगले बाय.
झाड रे.
हा, माणसं
माणसं ते. याला म्हणावे कुंजवन.
कुंजवन.
काय कुंजवनाची शोभा!
आहा.
जसं इंद्र भवन.
हे मागचं उंदराचं भवन.
इंद्र भवन.
इंद्र भवनम.
हे कळमाचं झाड आहे, हे कळमाचं झाड आहे. या ठिकाणी आपण लपून बसू.
बस.
आली गवळण धरली का?
दाबली.
आली गवळण धरली का?
दाबली.
मारता मारता मेली तर अरे, एखादी वाचली तर?
देवाला पावली. आपण वाटा पाडून घेऊ, म्हणजे आपल्या काही काम.
आपल्या काय कामाचं? आली.
आली आली.
काय आली?
मला सांगा आली. अहो बाई, नमस्कार.
अहो नमस्कार.
आपल्याकडे माल काय?
माझ्याकडे दूध आहे.
दूध दूधच का बाई?
ए, माझ्या मालकाचं दूध आहे.
आराम करा.
मग येणार नाही तर?
दोन पै पाहुणे आपल्याकडे येतात, सहज विचारतात, घरदार कोणाचं?
माझं.
शेतीवाडी कोणाची?
माझी.
मळा खडा कोणाचा?
माझा.
मोटरसायकल कोणाची?
माझी.
दूध कोणाचं?
माझं.
बराबर.
माझ्या मालकाचं दूध आहे.
बरं, दुधाचा भाव?
100 रुपये लिटर लावलंय.
कधी विकलं होतं का बाई?
तुम्ही कधी घेतलं होतं का?
माल घेताना जमाना गेला बाई.
माझं पण औषध चाललंय.
मी म्हणतो भाव थोडा जास्त तो खाली उतरा.
नाही उतरणार.
गाडी धरतो.
ए.
अरे बाईला गाडी राहते का रे?
गाडीवर राहते माझी, पण रुमाल पोळी बाबा. मी म्हणतो भाव थोडा जास्त तो खाली उतरा.
नाही उतरणार.
म्हणजे तुम्ही उतरणारच नाही?
नाही.
आम्ही उतरणार नाही.
आम्ही उतरणार नाही.
भावाबद्दल.
मग भावाने बोलायचं.
अरे बाई, तुमच्याजवळ दूध आहे?
समजावा.
हा.
मग इथे जमणार नाही बाई.
मग कुठे जमा?
घ्या ना आमच्या सोबत, चला. या बाई, हा आमचा वाडा आहे.
हा यांचा वाडा आहे बाई.
हो का?
हा, सर्व मेंढ्या मरी गेल्या बाई.
धनगर आहे का रे?
आम्ही धनगर आहे का?
बाई, ह्यो यांचा वाडा आहे.
हा, एवढा वाडा आहे बाई.
वाडा आहे यांचा. का हो?
हो.
यांचा जरी वाडा आहे हो, तर खरंच सांगा, हे लाल लाल, पिवळं पिवळं, गुलाब गुलाबी काय आहे?
लाल लाल, पिवळं पिवळं, गुलाबी गुलाबी, हे जो एवढं आहे बाई.
हा.
हे तर आईचा लंगा आहे.
माझ्या आईचा लंगा आहे का रे?
ओ बापरे, एवढा मोठा लंगा!
एवढा मोठा लंगा, त्याच्या आईचा सुपर ना खाऊ.
मला का म्हणतो का माझ्या आईला?
जास्त चौकशी.
का हो, तुम्हाला लय मारता ना ते?
आणि मग काय, तुम्ही चौकशा करता विनाकारण काही माहिती विचारू नका.
लय मारता तुम्ही, लय गरीब वाटताय म्हणा, है ना?
मग.
का हो, तुम्ही लंग्याची तर उपमा दिली मला, पण मला आता एक गोष्ट सांगणार का?
मग. जास्त चौकशा करू नका बाई.
नाही नाही, आता आता मार खाण्यासारखं नाही.
बायको आणि मारतो बाई. नाही ना?
नाही.
बर.
हे लंग्याची तू उपमा दिली, ह्यो लंगा ध्यानात राहणार माझ्या.
हा, याचा पक्का लक्षात ठेवा बाई.
हा, की ह्यो यांच्या आईचाच लंगा आहे. पण तुम्ही आता एक सांगा मला.
बराबर.
आवाज.
आवाज की दुनिया.
आवाजी.
ना का ते? आवाज? हा? भाऊ.